सज्जन श्रोते हो, नमस्कार. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. अर्थातच भारतामध्ये स्त्रियांचा सन्मान आणि स्त्रियांची पूजा केली जाते. एक सत्य हे असलं तरी एक सत्य हे सुद्धा आहे की विकासाचे मापदंड लावल्यास कुठे आहे भारतीय स्त्री आणि कुठे आहे भारतीय स्त्रीचं स्थान, अशा प्रकारचे प्रश्न देखील उपस्थित होतात. धर्म, जात आणि वर्ग हे वगळलं तर स्त्री आणि पुरुषांमध्ये फक्त लिंगभेद इतकाच फरक आहे. पाश्चिमात्य स्त्रियांना मतदानाच्या अधिकारासाठी एक फार मोठा लढा द्यावा लागला. राजकीय स्वार्थासाठी का होईना भारतीय स्त्रियांना मात्र मतदानाचा अधिकार हा सहज बहाल केला गेला. आज परिस्थिती काय आहे, वास्तविकता काय आहे, तर खेड्यामधील एखादी स्त्री, एखादी महिला आज स्वतंत्रपणे निवडणूक लढते, मात्र ताईसाहेब जरी पदावर बसल्या असल्या तरी त्या पदाचे सर्व अधिकार हे दादासाहेबांच्या हातामध्ये असतात. म्हणजेच काय, तर आज स्त्रियांचं स्त्रित्व मान्य केलेल्या या समाजाने कुठेतरी तिचं अस्तित्वच मान्य केलेलं नाहीये आणि याच विषयी व्यक्त होण्यासाठी आपणासमोर उभी आहे. नमस्कार, कुमारी पूजा हिरपुरकर, जगदंब महाविद्यालय अचलपूरची विद्यार्थिनी. आज दिनांक 30 सप्टेंबर 2020 स्वराज्य देशा राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय बोलतेय, स्त्रीचं स्त्रित्व मान्य केलेला समाज तिचं अस्तित्व मान्य करेल का, प्रश्नार्थक चिन्ह. मित्रांनो, मानव समूहामध्ये स्त्रियांचा जवळपास निम्मा हिस्सा आहे, तरीसुद्धा स्त्रियांवर होणारे अनन्वित अत्याचार, त्यांचा लैंगिक छळ, त्यांचा मानसिक आणि शारीरिक होणारं शोषण हे मात्र चालूच आहे. इतकंच काय, तर त्यांचा जीवन जगण्याचा जीवनस्तर उंचावण्याकडे केलं गेलेलं दुर्लक्ष आणि हे सगळं पाहता स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाची, अत्याचाराची अनेक उदाहरणे आपल्याला दिसून येतात. सर्बियामधील सुंदर स्त्रिया ह्या बुटाच्या किमतीला विकल्या जात. इतकंच नाही तर आपल्या याच भारत देशामध्ये मोगल काळामध्ये स्त्रियांना कैदी करून जनानखान्यात ठेवण्याची प्रथा होती. पूर्वीपासून ते आजतागायत जगण्यासाठी स्त्रियांनी एक खूप मोठा संघर्ष केलेला आहे. तरीसुद्धा आज 21व्या शतकातली स्त्री ही स्वतःचं अस्तित्व विसरून आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि वेळ पडली तर या देशाचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपलं योगदान ह्या राष्ट्राच्या, ह्या देशाच्या विकासामध्ये देत आहे. पुरातन काळामध्ये जर आपण पाहिलं तर तिथे गार्गी, मैत्रेयी, द्रौपदी आणि कुंती यांच्यासारख्या स्त्रियांच्या काळातच, यांच्यासारख्या कर्तृत्ववान स्त्रियांच्या काळातच कुठंतरी स्त्री सक्षमीकरणाचा प्रारंभ झाला होता. पुढे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी स्त्रियांना फार सन्मानाची आणि फार आदराची त्यामध्ये वागणूक दिली आणि एक स्त्रीवादी राजा म्हणून शिवाजी महाराजांचा चेहरा आजही आपल्या डोळ्यासमोर येतो आणि आजही आजची तरुण पिढी शिवाजी महाराजांचा आदर्श त्यासाठी घेत असते. 19वे पर्व हे स्त्रियांसाठी एक परिवर्तनाचे शतक, एक परिवर्तनाचे पर्व म्हणून ठरले.
इतकंच नाही तर स्त्रियांचा हा जो काही संघर्षमुक्तीचा लढा होता हा कुठंतरी आता थांबतोय आणि हजारो वर्ष अन्याय अत्याचाराच्या अंधारात खितपत पडलेली ही स्त्री आता तिच्या आशावादी नवीन पर्वाची सुरुवात होतेय असं जेव्हा आम्हाला वाटू लागलं तेव्हा आम्ही 21व्या शतकामध्ये आता पदार्पण करतोय, 21व्या शतकाकडे आम्ही आज वाटचाल करतोय. मात्र असं वाटतं की एकीकडे आमची प्रगती नाही तर अधोगती होत आहे. कारण आत्ताच्या ह्या क्षणी ज्यावेळी मी हे बोलतेय त्या क्षणी एखाद्या 19 वर्षाच्या मनीषा नावाच्या मुलीची अन्यायाची, तिच्या अत्याचाराची बातमी जेव्हा माझ्या कानावर पडायला लागते तेव्हा खऱ्या अर्थानं हा समाज अधोगतीकडे चाललाय की काय असं मला वाटू लागतं. किंवा गर्भातला एखादा गोळा, गर्भातील एखादी कन्यारत्न म्हणते की आई बाबा मला मारू नका, मला जगायचं आहे, आणि अशा प्रकारची आर्त आणि केविलवाणी हाक, अशा प्रकारचा हृदय स्पर्शी हुंकार ज्यावेळी कानावर पडायला लागतो त्यावेळी वाटतं की हा समाज खऱ्या अर्थानं अधोगतीला चाललाय. मित्रांनो, इतकंच नाही तर आज स्त्रिया बोलतायत, व्यक्त होत आहेत, त्यांना पंख फुटले आहेत, त्या स्वप्न बघतायत. इतकंच नाही तर कुठंतरी चूल आणि मूल या सूत्रामध्ये बंदिस्त असलेली स्त्री ती चौकट मोडून वारीच्या रिंगणापर्यंत जातीये. इतकंच नाही तर कुठंतरी कुटुंब सांभाळणारी स्त्री आज देश चालवत आहे. प्रसंगी रिक्षा चालवणारी स्त्री आज ॲम्ब्युलन्स चालवते, विमानसुद्धा चालवते. म्हणजेच काय सांगण्याचं तात्पर्य इतकंच की आज राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर इंदिरा गांधी यांच्यासारख्या कर्तृत्ववान महिलांचा आदर्श घेत त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आज मेरी कॉम, सानिया मिर्झा, किरण बेदी यांच्यासारख्या महिलांनी सुद्धा आपली प्रगती इथे साध्य केलेली आहे. आणि इतकंच नाही तर पुरुषांची समजली जाणारी सर्वच क्षेत्र आज त्यांनी काबीज केलेली आहेत आणि पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून खऱ्या अर्थाने आज ते आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहेत. मात्र इतकं सगळं असलं ना तरी एक सत्य हे सुद्धा आहे की तुझ्या हातात बांगड्या, तुझ्या कपाळावर कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र हेच तुझं जगण्याचं सूत्र, किंवा तू मुलगी आहेस जरा चौकटीत राहून जग, अशा प्रकारचे बोल आजही आमच्या कानावर येतात. इतकंच काय तर मानवी हक्काच्या जाहीरनाम्यामध्ये स्त्रियांसाठी स्वतंत्र हक्काची नियमावली आहे, मात्र त्या संबंधी स्त्रियांना माहिती नाही किंवा स्त्रियांना हे सांगावं याची तजवीज आजपर्यंत कुणी घेतली नाही. प्रकर्षाने सांगू इच्छिते की आज देश चालवणारी ही स्त्री कुठंतरी ग्रामीण भागातील स्त्री ही आज निरक्षर आहे. तिचे स्वतःचे निर्णय घेण्याची तजवीज तिला नाही, मुभा तिला नाही. मग ज्यावेळी स्वतःचे निर्णय आजची स्त्री घेऊ शकत नाही, मग अशी परिस्थिती असताना स्त्री ही 100% सक्षम आहे असं आपण म्हणू शकतो का? तर निश्चितच नाही. 1789मध्ये फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये, फ्रेंच राज्यक्रांती झाल्यानंतर तिथे खऱ्या अर्थानं स्त्रीमुक्तीच्या विचारांना दिशा मिळाली. इतकंच नाही तर 1790मध्ये फ्रान्समधील द ओलप गुंज नावाच्या लेखिकेने स्त्रियांसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये एक स्वतंत्र राखीव जागा असावी आणि स्त्रियांच्या मानवी हक्काच्या जाहीरनाम्यामध्ये स्त्रियांसाठी विशेष अधिकार असावे अशा प्रकारची मागणी तिने केली. आणि तिच्यानंतर अनेकांनी ह्या स्त्रीमुक्ती लढ्यासाठी प्रेरणा घेतली, स्त्रीमुक्ती लढ्यासाठी प्रयत्न केले, अनेक आंदोलने झाली आणि अशा प्रकारे स्त्रीने आपली प्रगती साधली आणि आज ती मुक्त आहे. पण खरंच प्रश्न पडतो की स्त्री आज मुक्त आहे का?
कारण कुणीतरी फार सुंदर म्हटलंय की तुम्ही मुक्त आहातच असं नाहीये, कदाचित तुमचा पिंजरा देखील मोठा होऊ शकतो. आणि मला वाटते स्त्रियांच्या बाबतीत हेच घडतंय. नेमकं आज स्त्रिया मुक्त आहेत का? तर नाही, तर त्या एका फार मोठ्या पिंजऱ्यामध्ये जगत आहेत आणि त्याचं कुलूप अजूनही लावलेलं आहे. म्हणून सरते शेवटी विषयाची सांगता करत असताना फक्त आजच्या स्त्रियांना एवढंच आवाहन करू इच्छिते की आपण जर एक वीर पत्नी आणि वीर माता होऊ शकतो तर त्याचं कारण हे की आपण सुरुवातीला एक वीर स्त्री आहोत. म्हणून उठा, लढा आणि बंड करून उठा या समाजाविरुद्ध जो आपल्यावर अन्याय अत्याचार करत असतो. कारण या समाजाला सांगा की जमाना हमसे है, हम जमाने से नहीं. इतकाच आशावाद, थांबते. मनपूर्वक आभार.